आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार पॉईंट फाईव्ह ते बारा एम एम आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क अठ्याहत्तर आठशे ऐंशी पंचावन्न पाचशे छत्तीस.
जितेंद्र आव्हाड यांचा कर्जत येथे Republican Party of India Karjat तसेच भारतीय जनता पक्षाच्या वतीनं जाहीर निषेध करण्यात आला. त्यांच्या प्रतिमेला जोडे मारण्यात आले. कर्जत येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये हे निषेध आंदोलन करण्यात आले.
अं, जितेंद्र नालायक जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अं, फोटो पाडला. जाणून बुजून त्यांना माहिती होतं, हे येतानीच त्यांनी ठरवून आले होते की बाबा त्या प्रती आणल्या होत्या फाडायसाठी. तरी या जितेंद्र आव्हाडचा Republican Party of India Athawale गटाच्या वतीने मी जाहीर निषेध करतो व जितेंद्र आव्हाड यांना अहमदनगर अ, शहरामध्ये येऊ देणार नाही, ही भूमिका रिपब्लिकन पक्षाची आहे. तरी या जितेंद्र आव्हाडाला चपलाने हाणल्या मारण्यात यावं व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते सगळे त्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, एवढे बोलून थांबतो. जय भीम.